तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असता तो दीड दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन असणारा. तर त्यासाठी आपण चाललो खालती. आता मी आलेलो आपण जिकडे गणपती बनवतो त्यांच्या घरी, म्हणजे अशोकांच्या घरी. तर आता तिकडून जाते खालती आहे बाप्पाचं विसर्जनासाठी. बघूया, पाऊस खूप लागत होतो त्यामुळे विसर्जन मला वाटतं लेट केले नसतं, म्हणजे लेट करणारच. तर जाऊया, पाऊस येतो आता पण. तर ह्यो संपूर्ण ब्लॉग बघा आणि एन्जॉय करा. गाडी घेऊन गेले, गाडी चालू होत नव्हती म्हणून बघूसाठी इकडे गेले आणि अशोकांच्या घरी गेले. चला जाऊया आता खालती, बघूया अजून गणपती बाप्पांचं विसर्जन झालं की नाही. तर मित्रांनो, आता आपण डायरेक्ट आलो आहे खालती, जिकडे आपण गणपती विसर्जन करतो तिकडे. तर गाडीवर नाही इलं, पाऊस लागता आणि गाडी जरा बंद पडलेली म्हणून जर मी मगाशी तुमका सांगितलं पहिल्या स्टार्टिंगला. तर पहिलंच गणपती एक येऊन थांबलं इकडे. तर थोड्याच वेळात विसर्जन होईल. अजून एक गणपती येता, टोटल तीन ते चारच वाटतं. आणि मस्त इकडे हिरवळ बघा आणि या घर बघा, मस्त वाटतं की नाही, एक नंबर. तर पाऊस जसं कमी झाला असतो तसे हळूहळू सगळे गणपती बाहेर पडले दीड दिवसाचे विसर्जनासाठी. हा काका काहीतरी सांगतो, सर्वेशच्या घरातले ते.
ही सांची दळवी करंजातली पाहुणे आहेत आमच्या.
हा
सांची दळवी आहे, करंजातली पाहुणे आले आहेत गणपती विसर्जनाला आपल्या.
हा.
आणि आपल्या बोल शुभमच्या याला याला काय सांग, लाईक करा व्हिडिओला, है ना. आज मिळव मामा पकडकडे भजन आहे.
आणि आज पकल्याकडे भजन असा.
मोरया मोरया.
होय होय, व्यवस्थितच.
ह्याच्यावर ह्याच्यावर मार, तू तुझे नेमून मार, तू बघतो आम्ही तुझे.
हा हा, धन्यवाद. हो काका, रेनकोट घातले नाही गणपती. तर अजून एक गणपती मागून येत आहे बघा गाडीतून, पाऊस लागतो म्हणून.
तर चला आता थोड्याच वेळात विसर्जन होईल. आरती होतली पहिली, ज्याचा कोणाचा गाराणा वगैरे असतात तर गाराणा करतले, त्याच्यानंतर मग विसर्जन. आता आपण असं होळेवाडीमध्ये वरती धुक्या भाग असता पडला एकदम खतरनाक, आणि पाऊस लागल्यामुळे जोरात पाणी येला व्हाळाका एकदम खदूळ खदूळ. आणि आमचे प्रकाश सावंत थंडावलं काय रे, एकदम शांत शांत असतं ना म्हणून.
पाऊस थंड लागता, पाऊस थंड लागता ना.
आतापर्यंत तीन गणपती आहेत, पाच होते ना, पाच चार,
हा एक गेलो पहिलं.
एक पहिलंच विसर्जन झालेलं असं, म्हणजे फक्त तीन या गणपतीचं विसर्जन होतं थोड्या वेळात. पाऊस अजून पण येतात काळोख करून. आणि बाकीचे सगळे आपले मित्रमंडळी कन्नडीत पोचली आहेत
हे बघ छोटी
<laughs> रेनकोट घालून.
छोटी इकडे. ए.
तर आता आरती झालेली असता आणि इकडे प्रसादी वाटप चालू आहे. मेन क्रिएटर इले आमचे, क्रिएटर इलेत, मेन मेन क्रिएटर इलेत म्हटलं.
व्यवस्थित. नया नया शादी हुआ है, नया नया शादी हुआ है.
व्यवस्थित घेतोय ते का? हा आणि इकडे बघा बघा खोली बघली जाता किती खोल आतमध्ये पावसाचं पाणी. पाऊस लागलो पण पाणी वाढला. हो अगा ओळखलात की नाही? ज्यांचा आपण ब्लॉग टाकलेला माहित आहे का, परिक्रमा केलेले ते आपले आजोबा. तेव्हा दाढी बिडी वाढलेली होती, आता सगळं फुल एकदम क्लीन शेविंग करून इले. आता गणपती बाप्पा निघाले आपल्या घरी.
KANKAVLIKAR गणपती बाप्पा
मोरया.
पाणी या फुल या.
हळू हळू देवेंद्र, हळू, बस बस, पुढं पुढं ना.
पुढं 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 आता आता विसर्जन झालं जमा.
हा मोरया. अजून एकदा
तिकडे जा, पाठीमागे जा त्या साईडला. थांबलो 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 थांबलो. नाही भेटलो रे, भेटलो.
मिळालं? ए मिळालं मिळालं.
ए मिळालो.
दुसऱ्याक नाही बुडूक वाटतं त्याला, दुसऱ्याक बुडूकच नाही वाटत.
हा तेव्हा पाठच गेलो भाऊ ना.
ते अरे तो धबधबा
बाबा हा घे ना तर, हा घे ना तर खाली उतरला तर हा घे.
पाठ पकड आता, पाठ पकडू उभं होतो.
बस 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 देवेंद्र बस,
हा पाठ पकडू, पाठ पकडू.
काय करू नको. अरे बस देवेंद्र.
हे पुरे पुरे.
पाठ पाठ घे रे वैभव.
मोरया. पुन्हा ऐका.
ए, सगळ्या इकडे काड्या घालायची सवय ठेवली आहे. चांगला तिकडे ठेवू का पुरे. अरे पुरे रे.
हे घे दगड घे पाण्यातला, त्याला सांग वैभव घे आला बघ.
देव जाता नाही. होय होय.
तर विसर्जन झालंय आणि आता आम्ही निघालो
विसर्जन झालं आता. प्रथा प्रसाद स्टॉप, लास्ट स्टॉपला थांबा.
प्रसादीसाठी.
बघल्या काहीतरी कॉमेंट्स दे ना ते का म्हणजे त्याचं
एका देताय काय आता घेत नाही
तो
कणकवलीकरचं तुम्ही
माझी.
काय घेत नाही तुझ्याकडनं? मी तुका विचारलंय चांगलं काय
त्याचं चॅनल चॅनल
माझ्यामुळे फेमस झाला.
विचारलंय तुका मी?
चॅनल फुल चालत त्याचं
तुका काय चांगलं विचारलंय मी? तुझ्याकडे आज काय आ?
चॅनल मस्त चालेल त्याचं.
आमच्याकडे आता असं हे
काय आज भजन आहे त्यांच्याकडे.
काय हे म्हणजे काय? भजन आहे त्यांच्याकडे.
हा, तर रात्री मोठी मेजवानी आहे त्यांच्याकडे. आज प्रकाश सावंतकडे इकडे भजन आहेत सालाबादप्रमाणे आणि आज जोरदार त्यांच्याकडे जेवणाची पार्टी ठेवलेली आहे त्यांनी.
भजनाला सगळ्यांनी या, कोणी जेवून येऊ नये. आता सगळेजण जाऊया. बाप्पाचा विसर्जन झालेला दीड दिवसाचा. बघता बघता दीड दिवस पण कधीच गेलो काय समजला पण नाही. भजनाचे हो काका बरे आहात ना?
अरे हो राजा, चला.
तर जाऊया, गाडी घेऊन येईल सगळे. आपण ही हई लावलं. चला चल येतो.
चला प्रसादाला पुढे.
तर आता सालाबादप्रमाणे हयलेले असत.
या नमस्कार.
नमस्कार शेठ.
मी बोलणार नाही काय पण तुझे बाबा रील डायरेक्ट येतात ना, तुझे रील डायरेक्ट येतात. हा हा, तुम्ही बोला यांच्याशी काहीतरी.
विषय विषय अरे विषय तर किती
तुझे होतं ना.
मारून
कोण किती कोणाक ह्या भेटले ते प्रसादी भेटले त्याचा विषय.
हे काय हे वैभव वैभव बोल.
तो नवीन जोडप्या ओसा किलो
हो समजलं.
झालं कधी?
झालं.
अरे हा खरा लक्षातच नाही.
पेढा मिळेल ना, घाबरतो कशाला?
वडापाव समोसा
वैभव ओळखलं? वैभव नाही.
वडापाव काय?
हा होय गेल्या वर्षी.
होय
तर काय माहित गेल्या वर्षी म्हणता.
तो ओली असतो तिकडे बघ ना.
वैभव इकडे
तर आता आपण फक्त प्रसाद घेऊया. सगळे गाडी वगैरे येलेले तिकडे. नमस्कार.
आधी काय नको बाय.
भरपूर गाड्या जमली होत
ए दया
तुमच्याकडे भजन म्हणून. आता बसूया आणि प्रसाद घेऊन जाऊया.
बघा तरी यार.
बस
बसलो.
बस.
हे हिला दे. फळा घे, थांब जाऊ नको. तुमका वाटले
प्रसाद घेतलास ना पिशवीत?
प्रसाद मिळालो. दीडशेच्या गणपतींचं विसर्जन झालं.
नाही, मी बोलत नाही.
अरे थांबले ते संपला रे, संपला.
काय म्हणतास तुम्ही आमच्याकडे रगडा पॅटीस आहे पकल्याकडे, त्यासाठी सगळ्यांची घाई चाललेली आहे.
रगडा पेटीस माझ्याकडे रगडा पेटीच आहे. हम्म, माणसं जमा झाली आहेत.
हम्म, घेतलं घेतलं. तर आता दीड दिवस हां आपल्या त्यांच्याकडे हां.
आता हे बाळा आमचे प्रसाद वाटतो प्रेमाची. हा, त्याच्या.
आणि आता दीड दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन होऊन दीड दिवस पूर्णपणे कधीच गेलो काय समजलं नाही.
हम्म.
असेच दिवस पुढे पटपट कधीच येते अनंत चतुर्थी हे समजूच आपण नाही. तर बघूया पुढे अजून.
हा म्हणता गौरी येतील, आहा म्हणता गौरी येतील,
हां हो आहा म्हणता, स्वाहा म्हणता आणि आणि स्वाहा म्हणता जाती.
आहा म्हणता गौरी येतील जातील.
<laughs> तर
डिक्लेअर झालं, हे केलं मी व्हिडिओ शीट रगडा पॅटीची.
रगडा पॅटीस
मी कोण
चार दिवसांनी येतात आपण व्हिडिओ. आता काय नेटवर्क नाही ना.
जात नाही रे, रेंज जात नाही रे. नेट
सगळ्यांका दिलं ए त्यांका दे, रिक्षावाल्यांका दिलं.
पेर नको बाबा, पेर नको, घसो बसता बाबा.
हे बघ, आवाज बसला ना पाहिजे, बाकी काय.
हम्म.
नको नको नको, ठसका खोकरा नको, ठसका
अरे वैभव फळावाट
हम्म.
घे.
त्यात टाकतो सर्वांसाठी.
घरी घ्या. हा, तुम्हाला काय हवं तर घ्या तुम्ही, असं काय लाजू नका. आमच्याकडे आता थोड्या वेळाने रगडा पॅटीस आणि पाणीपुरीची भेट आहे सुभाष यांच्यातर्फे. पहिलं भजन पण केलं पाहिजे त्याप्रमाणे.
आणि किती वाजेपर्यंत करतला?
आपण आज दोन तास एक्स्ट्रा करू ना, रगडा पॅटीस संपत नाही तो पण करत बसू.
तर आता आजचा जो व्लॉग असा दीड दिवसाच्या बाप्पांचो इकडे आता आपण थांबवणार आहोत. आणि आता घरी जाऊया आणि आपल्या बाप्पाची पूजा वगैरे करूया.
कुठे नाही लगेच आहे आमच्याकडे.
बाबू बाबू बघा आपला माणूस. छे बाबू हात दाखव असो
हात दाखव.
लाजता तो मान फिरून. सरपंच होत आमचे. आणि तो काय आपला टी शर्ट काय एवढं सोडणार नाही वाटतं यावर्षी. टी शर्ट वर टी शर्ट घालून फिरतो, टी शर्ट घालूनच फिरता. सात दिवस काढूचा नाही आपल्या. प्रसाद घेऊ किंवा नको, मी घेतले दाडच भरलं माझ्या. चला आता जाऊया घरात. चल हा तुका हात दाखवू काय असो, लांब हात तरी दाखव आमके. हा चला पावसाच्या आधी घरात जाऊया. चला.
तर आत्ता पूजा वगैरे झालेली आहे संध्याकाळची आणि अनिल काका वगैरे आले आहेत, आरतीसाठी जायचो आज. आजचा दुसरा दिवस. आत्ताच आपण दीड दिवसाचे गणपती बाप्पा विसर्जन करून येलेले असो. बघा दोन दिवस कधीच गेले, आजचा दिवस कधीच.
दोन दिवस संपले. हो, बाप्पा आले आणि बाप्पा निघाले सुद्धा.
अरे बस. तर आता इकडे
त्यांचा आज दीड दिवसाच्या गणपतींचं विसर्जन झालेलं आहे.
आम्ही वाटलं तुम्ही पण यशा खाली, पण पावसामुळे गोंधळ झाला सगळं.
आम्ही आम्ही गेलेलो वैभववाडीला.
हां खरं तुम्ही लक्षातच नाही माझ्या.
वैभववाडीला सत्यनारायणची पूजा होती, तिकडे गेलो.
अच्छा.